कालखंडामधले काँग्रेसचे उमेदवार ज्यांनी सांगितलं होतं की मी काँग्रेस कधी सोडणार नाही, ही मी शपथ घेतो आहे, आणि आज शेण खायला गेलेले आहे, शेण खायला. आता कुठलं पहिले सांगत होतं की आमच्याजवळ पैसा नाही, आम्ही लढू शकणार नाही, मग आता कशाला मेला मरायला उभे राहिलेत? आणि म्हणूनच या व्यासपीठावरून जी प्रेरणा आपल्याला मिळेल त्या प्रेरणेतून 50,000 मतांनी कुठला सौदा झाला माहित नाही, मामा आणि भाषाचा एकत्रितपणा कधी आला, कुठं भेट झाली माहिती नाही. 1.5 वर्ष मामा केवळ भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे.
भारतीय जनता पार्टीचा अब की बार, अब की बार, बार बार, भारत माता की, भारत माता की.
त्यानंतर या सभेला पुढे नेत स्थानिक आमदार माननीय श्री दादारावजी केचे यांना विनंती करते की त्यांनी आपल्या सगळ्यांशी बोलावं. टाळ्यांच्या गजरात दादारावजी केचे.